वळूया पुढल्या बातमीकडे. शिर्डी साईबाबांच्या देवस्थानमध्ये अनधिकृत पास विक्री. प्रकाशन विभागातील कर्मचाऱ्यांनाच बनवले बनावट दर्शन पास. अनेक दिवसांपासून बनावट पास विक्रीचा गोरखधंदा सुरू. संरक्षण अधिकारी रोहिदास माळींची तक्रार, पोलिसात गुन्हा दाखल. अनेक दिवसांपासून अशा पद्धतीचे बनावट पास विक्रीचा गोरखधंदा हा शिर्डीमध्ये सुरू आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी जयेश सावंत आत्ता माझ्यासोबत आहेत. जयेश, एकूणच शिर्डी साई मंदिर किंवा साई देवस्थान हे संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देश विदेशात अगदी प्रसिद्ध असणारं अशा पद्धतीचं हे देवस्थान आहे. आज आपण वर्ष अखेरीला आहोत आणि या वर्ष अखेरीच्या निमित्तानं अनेक भाविक हे देश विदेशातून अगदी राज्यातून सुद्धा शिर्डीमध्ये येऊन दर्शनासाठी येत असतात आणि एकूणच अशा पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीचा एक गोरखधंदा आणि अशा पद्धतीचं एक रॅकेट हे शिर्डीमध्ये असणं हे अतिशय अपमानकारक असणारी अशी घटना आपल्याला म्हणावी लागेल. काय सांगता येईल?
नक्कीच प्रशांत, अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. ही साई संस्थांचं नाही पण देशा विदेशातून येणाऱ्या साई भक्तांची फसवणूक करण्यासारखा हा प्रकार आहे. यापूर्वी देखील 2023 1 ऑक्टोबर 2023 ला देखील अशाच पद्धतीने देणगी पावती जी आहे तसा घोटाळा बाहेर निघाला होता. त्याच्या तपासादरम्यान पोलीस प्रशासनाकडून व्यवस्थित तपास न झाल्यामुळे पुन्हा पुन्हा अशा गोष्टी घडतायत आणि आता तर थेट जे आहे या ठिकाणी शिर्डी साईबाबा संस्थानच्या प्रकाशन विभागातील DTP operator जो याने बनावट पास जे आहे तर ते बनवून या ठिकाणी साई भक्तांची फसवणूक, साई संस्थांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आलेला आहे. हा सगळा जो प्रकार आहे मंदिराच्या गेट नंबर 4 वर असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी हा सगळा जे प्रकार आहे ते जे काळ जे काय आहे त्याचा बिंग फुटला आणि या ठिकाणी त्या विरोधात शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये आता.
धन्यवाद जयेश आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. शिर्डीमधली ही घटना, शिर्डीमध्ये साई देवस्थानमध्ये अनधिकृत पासचा गोरखधंदा सुरू असल्याची माहिती मिळाली आणि आता त्याच्यावरती कारवाई सुरू आहे. देवाच्या दरबारातच अशा पद्धतीचा गोरखधंदा, अशा पद्धतीचं एक रॅकेट सुरू असल्यानं देवाच्या दरबारातच भक्तांची फसवणूक केली जाते अशी चर्चा आता संपूर्ण ठिकाणी सुरू आहे.